या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांसाठी सगळे योजना करतोय बळे राजा कृषी पंपाची खूप चांगली मी त्याच्यावरती बोललेलो अध्यक्ष महोदय त्याच्यावर बोलणार नाही पण पीक विमा अध्यक्ष महोदय दोन हजार वीस चा मिळाला नाही दोन हजार तेवीस चा मिळाला नाही आणि काय चाललंय अध्यक्ष महोदय या पीक विम्यामध्ये मध्ये लॅकिनोचा फायदा घेतला जातोय अध्यक्ष महोदय परभणीमध्ये रामापूर तांडा नावाचा एकच सी एस सी सेंटर आहे अध्यक्ष महोदय याच्यावरून चार हजार हेक्टरचा विमा भरला गेला आहे तांडा अध्यक्ष महोदय मी या आमदारकी बरोबर ऊसतोड कामगारांचं काम, काम करतो अध्यक्ष महोदय इथं बंजारा समाजाचा कोणीतरी प्रतिनिधी बसलेलाच असेल माझ्या माहितीप्रमाणे अध्यक्ष महोदय बंजारा समाजामध्ये चार ते पाच आडनाव आहेत एक पवार एक राठोड चव्हाण जाठोत आणि आडे असे पाचच आडनाव आहेत बंजारा समाजामध्ये मी संपूर्ण महाराष्ट्र फिरलेलो आहे अध्यक्ष महोदय परंतु ह्या रामापूर तांडा, तांडा तालुका पालम जिल्हा परभणीमध्ये एकमेव चार हजार हेक्टरचा विमा भरलाय तांड्याचा एरिया चार हजार असतो का अध्यक्ष हो महोदय मला कुणीतरी सांगा कुणाच्या तरी पायातला बूट काढा आणि माझ्या तोंडात मारा पण अध्यक्ष महोदय मी पाच आडनाव हो आता एकनाथराव शिंदे साहेबांनी राठोड साहेबांना संधी दिली संजय राठोड साहेबांना मंत्री म्हणून त्यांनी संधी दिली इंद्रनील नाईक हे अजितदादांचे प्रतिनिधी पुसतचे वसंतराव नाईक साहेबांचे नातू म्हणून ते इथं आलेले आहेत त्यांना बोल या अध्यक्ष महोदय पुसोत् मला वाटतं ते प्रतिनिधित्व करतात अध्यक्ष महोदय राम नाईक तांड्यावरचे ज्यांनी विमा भरलाय त्या विमा भरणाऱ्यांची नाव सांगतो अध्यक्ष महोदय गुट्टे गुट्टे होळंबे कराड दैफळे होळंबे जैस्वाल बंजारा समाजामध्ये जैस्वाल आडनाव कुठून आलं मला काय कळना अध्यक्ष गुट्टे आडनाव कधी आलं मला काय कळाना दैफळे कधी झाले बंजारा हे बी ना अध्यक्ष महोदय शिरसागर ओमकार अनिल त्याच्यानंतर गुट्टे चाटे हा पुढा आंधळे मुंडे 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 लटपटे चिखलबिडे काय आडनाव शारदा शरता शारदा चिखलबिडे दही फळे दही फळे केंद्रे केंद्रे फड दिघुळे हे आडनाव बंजारा समाजामध्ये कधी आले कधी आले सांगा ना पाच आडनाव आहेत बंजारा समाजामध्ये एका गावामध्ये अध्यक्ष महोदय चार हजार हेक्टरचा विमा भरलाय दोन हजार चोवीसचा आताचा दोन हजार चोवीसचा पालम तालुक्यामध्ये दहा हजार हेक्टरचा आणि आता परत एकाच गावाचा चार हजार हेक्टरचा अध्यक्ष महोदय आणि हे गाव कोणते इंजे गाव नाथरा हे आमच्या तालुक्यातले लोक दुसऱ्या तालुक्यात विमा कस काय भरू शकतात हा अहो तुमच्या वडिलांच्या बरोबर आम्ही काम केलं साहेब तुमच्या वडिलांच्या बरोबर आम्ही काम केलं माझ जर तुमच्या खामगाव चिखलेला नाव आले हो, कसं काय जमल हे नवीन आता मला वाटतं नरेंद्र मोदी साहेबांना विनंती करावी लागणारे अध्यक्ष महोदय प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये दे। देशातल्या कोणत्या सातबाऱ्यावर कुणी बी नावं टाकून द्यायची जय हिंद जय महाराष्ट्र नवीन टाकावं लागेल ना अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय एका सी एस सी सेंटर वरून घोटाळा झाला रामनगर तांडा इथून अध्यक्ष महोदय मी आणखी गावांची नाव सांगतोय एकाच तालुक्यात सोनपेठ मला वाटतं तिथले आमदार होते ना इथं काय नाव आहे त्यांचं राजेश विटेकर आमदार म्हणून निवडून आले अध्यक्ष महोदय त्यांच्या रेवा तांडा तालुका सोनपेठ हे एवढा मोठा गट्टा आहे हो अध्यक्ष महोदय एकाच गावात विमा भरल्या अरे वावर तरी आहेत का जमीन तरी आहे का इथं एवढी शक्य आहे का हे एवढं पानो वकाट रोंड मोड नालो काही दार हो तेल। आ, ये तोनमित फदी वडर समाजाच्या भाषेत बोलतोय अध्यक्ष महोदय सखाराम तांडा तेलगू आहे हा तेलगू बी येते मला निम्म्या अर्थी नीळ बीळ सगळं येतो ये अध्यक्ष महोदय याच्यावरती आंधळे आंधळे दैफळे दैफळे पांडुरंग पलवडे मुंडे चाटे दराडे केदार रेवा तांडा तालुका सोनपेठ एवढं मोठं रेवा तांड्यावर मी नाव सांगितलं ना अध्यक्ष हो महोदय रेवा तांड्यावर हे कस काय नाव आले पलवडे हे काय नाव आहे गित्ते ठोकळ पवार भीमापल्ली गोंडू गर्री ओलंबेल्ली तही फळे गुट्टे असे नावाचे अध्यक्ष महोदय हे एवढा मोठा घट्ट आहे रेवा तांडा सखाराम तांडा अध्यक्ष महोदय तालुका सोनपेठ जिल्हा परभणी नाव त्याचे तांबडे फड पालवे अमके अमके एवढा मोठा गाठा भाऊचा तांडा तालुका सोनपेठ एकट्या सोनपेठ तालुक्यात माझ्याकडे जे कागदपत्र आले तेरा हजार एकशे नव्वद हेक्टरचा बोगस विमा भरला गेला अध्यक्ष महोदय हा मी बी देतो ना तुमच्याकडं अरे बाबा तुम्हाला देतो ना हे का तुमच्याच गाव आहेत ना हे सोनपेठ तुमच्या तालुक्यातले गाव आहेत का हे भाऊचा तांडा तुमच्या दहा आहे ना भाऊचा धक्का ऐकला होता भाऊचा तांडा पहिल्यांदा ऐकला भाऊचा धक्का मुंबईला आहे भाऊचा तांडा राजेशच्या मतदारसंघात राजेश तिथं पालवे कराड दैफळे फड नेपटे गुट्टे दैफळे गुट्टे गुट्टे कराड गुट्टे हरी भाऊ मुसळे हे अशा आडनाव आहेत का मग तिथं कस काय विमा भरला भर गेलाय परळीचा नवीन पॅटर्न आहे अध्यक्ष महोदय प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा परळी पॅटर्न हे पॅटर्न सब तरफ लागू करो ऐशी भिंती मै देश के प्रधानमंत्री जी से हो लवकरात लवकर वेळ घेतो मी अमित भाई शहाची आणि माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांची ये जो परणे का पॅटर्न है पहले सबसे पहले गुजरात को लगाओ और वाराणसी को भी लगाओ अशा प्रकारची मी विनंती सोनपेठ तालुक्यातलं सोनपेठ गाव है स्वतः